नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एकूणच आपल्याला आता पावसाळा संपलेला आहे, हिवाळा सुरू झालेला आहे. नोव्हेंबरमधला अंदाज आपण बघतो आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण नोव्हेंबरमध्ये सरासरी पाऊस होईल असं मत व्यक्त केलेलं आहे, परंतु तसं अनुकूल वातावरण अजून तरी तयार होताना दिसत नाही. यावर्षी WD कमजोर आहे आणि पुढेही ते कमजोर राहतील असाच जे दूरवरचे अंदाज सांगणारे मॉडेल आहेत ते दाखवत आहेत. परंतु मॉडेलचा अंदाज सांगताना, कारण आपला अंदाजच मॉडेल बेस आहे आणि गेल्या अनेक वर्षाचा माझा अनुभव असा आहे की लॉंग रेंज म्हणजे खूप लांबचा अंदाज सांगणाऱ्या मॉडेलचा अंदाज बऱ्याचदा चुकण्याची शक्यता असते. केवळ 5 दिवसाचा अंदाज हा 90% बरोबर येण्याची शक्यता असते. 7 दिवसाचा अंदाज हा 80% बरोबर येण्याची शक्यता असते, तर 10 दिवसाचा अंदाज हा 50% बरोबर येण्याची शक्यता असते. त्यामुळे फार दूरवरचे अंदाज सारखे बदलताना आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे कधी कधी असं म्हणतात लोक व्हिडिओ बघताना की तुमचे अंदाज सारखे बदलतात, तर त्याचं कारण असं आहे की आपण 10 दिवसाच्या रेंजचे अंदाज सांगत असतो आणि मग ते 10 दिवसाच्या रेंजचे अंदाज सांगितले की त्यात सारखा बदल होतो आणि तेव्हा मग आपलं एक वाक्य असतं की आम्ही हवामानाचा अंदाज सांगत नाही तर हवामानाची अपडेट देतो. आणि हवामानाची अपडेट म्हणजे नेमकी आज काय बदल होतोय हवामानामध्ये या संदर्भातील आपण 12-12 तासाच्या फरकाचा अंदाज देत असतो, कारण आपले सकाळ संध्याकाळ व्हिडिओ येतात आणि आपले व्हिडिओ केवळ शेतकरी पावसाच्या कालावधीमध्येच बघतात, हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये आपले व्हिडिओ फारसे बघितले जात नाहीत आणि आपलेच नाही तर सगळ्याच हवामान तज्ज्ञांच्या बाबतीत असं घडत असतं. आपला पुढील वर्षाचा अंदाजाचं अट्रॅक्शन आमच्या बऱ्याच शेतकऱ्यांना आहे. 26 जानेवारी हा आपला निश्चित दिवस आहे ज्या दिवशी आपण पुढील वर्षाचा म्हणजे 2025चा अंदाज मान्सूनचा देणार आहोत. त्याच्या अगोदर त्याविषयी आपण काही भाष्य करणार नाही, परंतु कोणी विचारलंच तर मी एवढंच सांगेन की जसं यावर्षी चांगलं पाऊसमान होतं तसंच पुढच्या वर्षी चांगलं पाऊसमान असणार आहे, शेतकरी समाधानी असणार आहे. परंतु यावर्षी जसं काही विभागात खूपच अतिवृष्टी झाली तेवढी अतिवृष्टी मात्र होणार नाही. म्हणजे साधारणपणे 102 ते 103% पावसाचा अंदाज पुढच्या वर्षी राहण्याची शक्यता प्राथमिक अंदाजानुसार आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीही समाधानकारक पाऊस आहे, दुष्काळ नाही. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याचा सविस्तर अंदाज आपण 26 जानेवारीला देऊ.
आता जो अंदाज हिवाळ्याचा आणि उन्हाळ्याचा आहे तो आपल्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आता असं लक्षात येत आहे की यावर्षी हिवाळा आता थोडा प्रभावी होऊ लागला आहे आणि मग जसा 15 नोव्हेंबर नंतर हिवाळ्याचं प्रमाण वाढतं आणि ते जवळपास 15 फेब्रुवारीपर्यंत असतं आणि मग 15 फेब्रुवारीनंतर पुन्हा थंडीचं प्रमाण हलकंसं कमी होत जातं. तर साधारणपणे 15 नोव्हेंबर ते 15 फेब्रुवारी हा जो काही 3 महिन्याचा कालावधी आहे हा आपल्यासाठी अतिशय आल्हाददायक असतो आणि या काळात देखील अवकाळी पाऊस होत असतात. जर WD प्रभावी झाले तरच गारपीट होते हे नेहमीसाठी लक्षात ठेवा. ईशान्य मान्सूनच्या प्रभावाने आलेला पाऊस यामध्ये गारपीट नसते. गारपीट ही केवळ WDच्या प्रभाव आणि ईशान्य मान्सूनचा प्रभाव जर एकत्रित झाला तर मात्र त्या ट्रपलाईनमुळे कधी कधी गारपीट होत असते. मात्र आता सध्या आपण बघतो नोव्हेंबरमध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज मध्ये मध्ये तयार होतोय, परंतु तो फार टिकत नाही आणि त्यामुळे आपल्याला नोव्हेंबरमध्ये फार गारपीट किंवा फार प्रभावी असं पावसाळी वातावरण तयार होईल असं प्राथमिकदृष्ट्या वाटत नाही. मात्र डिसेंबरमध्ये जसं आपल्याला गेल्या वर्षी बऱ्यापैकी पाऊस झाला होता तसं याही वर्षी ते पाऊसमान असण्याची शक्यता आहे आणि WDचा जर त्याच्यावर परिणाम असेल तर नक्की त्यामध्ये थोडीफार भागात गारपीट होईल. साधारणपणे आपण असं बघितलेलं आहे की विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, खास करून नाशिक आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात आपण गारपीट होताना गेल्या वर्षी बघितलेलं आणि याही वर्षी जर WDच्या प्रभावाने पावसाचं वातावरण तयार झालं तर नक्कीच गारपीट होणार आहे. लानिना कंडिशन असल्यामुळे यावर्षी गारपिटीची आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. मात्र जर आम्ही लॉंग रेंज मॉडेल बघितले तर त्यामध्ये मात्र अवकाळी पावसाचा अंदाज फार कमी दाखवला जातोय. त्यामुळे आता नेमकी काय घडणार आहे हे आपल्याला जसे दिवस जातील तसंच कळणार आहे. लानिना कंडिशनचं एक दुसरं वैशिष्ट्य आहे की हिवाळा हा कडक असतो, परंतु गेल्या 5 वर्षात मी असं बघितलं की प्रत्येक वर्षी हिवाळ्याचा प्रभाव कमी होत चाललेला आहे. म्हणजे जेवढी कडाक्याची थंडी पूर्वी पडायची तेवढी आता पडत नाही. परंतु या वर्षीचं थोडं वैशिष्ट्य राहील, डिसेंबर जानेवारीमध्ये रेकॉर्ड ब्रेक थंडी काही विभागात असण्याची शक्यता आहे. म्हणजे नवीन रेकॉर्ड प्रस्थापित करण्याची शक्यता थंडीकडून यावर्षी आहे. उन्हाळ्यामध्ये मात्र सुरुवातीला पाऊसमान कमी राहील, परंतु काही मेच्या महिन्यामध्ये थोडं पुन्हा वातावरण बदलणार आहे, परंतु आपण तो पुढचा अंदाज आहे त्यामुळे विषयी फार बोलणार नाही. परंतु साधारणपणे असं दिसतंय की जानेवारीतही अवकाळी पाऊस कमी आहे, फेब्रुवारीतही अवकाळी पाऊस कमी आहे, परंतु डिसेंबरमध्ये थोडं अवकाळी पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्वारीच्या किंवा तुरीच्या पिकांना हा अवकाळी पाऊस फायदेशीर ठरतो. मात्र इतर पिकांना जर कवळी पिकं असतील तर त्याला हा पाऊस मारक ठरतो, कारण पावसाचे थेंब किंवा गारपीट हे पिकाचं, कोवळ्या पिकांचं खास करून नुकसान करतं. त्यामुळे आपण बघूयात की जसं वातावरण तयार होईल तसा त्याचा अंदाज आपण घेत राहू. परंतु सरासरी लानिना कंडिशनमुळे थंडीचं प्रमाण अधिक राहील आणि अवकाळी पावसात गारपीट होईल हा आपला प्राथमिक अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.